हे बी मी भगवान ठोकळ विटा. हो, त्या ठिकाणी आमच्यावाले गायरान आहे. अहो, त्या गायरानात आम्ही पहिल्यांदा बी अनेक ठिकाणी हे केलं, काय आंदोलन केलं, हे केलं आमच्या नेत्या लोकांना. मागच्या वेळेस आम्ही इथं उपोषण केलं, पण तरी आम्हाला तिथं काही न्याय भेटला नाही. आज बी सोलार आमच्या जमिनीवर आहे. हो, सोलार काही हटलं नाही. तसंच त्या खामगाव गावामध्ये बी तेच आहे, त्यांच्या जमिनीचे सातबारे करून द्यावा, त्यांची एकीला नोंद घ्यावा. तसेच आपल्याला उपल्याचे त्यांच्या बी जमिनीचं असं सातबाऱ्याचं उपल्यावाल्याचं वन जमीन जवन जमीन गायरानाचं त्यांच्यावालं हे करावं, सातबारे नावावर करून द्यावा, त्यांची एकीला नोंद घ्यावा. तसेच ते आपले खामगाव ते बी त्यांचे बी सातबाऱ्याचे तिथं बी सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहे, त्यांचं बी तो तात्काळ हटण्यात यावा. त्यांना बी जिल्हा अधिकाऱ्यांना येईना, देवेंद्र फडणवीसनं, शिंदे साहेबांना, सरकारनं येईना बी ते मागे घेण्यात हे करावं. पण करा, बोला.
नमस्कार, जय भीम. जिल्हाधिकारी ऑफिसवर आलेलो आहे मी गायरांच्या संबंधात. आम्ही 1980 पासून पुरावे आमच्याकडे, तरी पण सातबारे नोंद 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 नाही आहे. तरी साहेबांनी मेहरबानी, कोणी आलेले नाही अजून इकडे. आम्ही बहुजन रिपब्लिकन पार्टी सोशल पार्टी तर्फे बसलेलो आहे. तरी आमचे सातबारे मिळण्याबाबत हिला नोंद भेटत नाही व आमचे नुकसान भरपाई व 1980 पासून आमचे कब्जे आहे, तरी आम्हाला आजपर्यंत काही सातबारे व हे आजपर्यंत
नुकसान भरपाई आम्हाला मिळालेली नाही.
मिळालेले नाही. तरी मोजे हसनखेडा येथील गायरान जमीन व 63 गट नंबर 63 व उपळा तालुका कन्नड येथील वन विभागीय जमीन गट नंबर 39 आणि मोजे वडनेर तालुका येथील शासकीय गायरान जमीन याची सातबारे भेटलेले नाही. तरी साहेबांनी यांना निमाकुल करण्याबाबत निमाकुल करणे यावे. नमस्कार.